दोन वरती चालू होणार आहे. चालू कुस्तीनंतर
पुढील कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना आमंत्रित करतो ठाणे शहर प्रतिनिधी रमाकांत पाटील आणि तुकारामजी खुटवळ, तसेच अहमदनगर शहर सहकारी बँकेचे संचालक डॉक्टर विजयजी भंडारी आणि यांना घेऊन जात आहे धनंजयजी खडसे.
हॅलो, मी नंतर लावतो फोन तुला.
बाळू भाऊ आपण सुद्धा कुस्ती लावण्यासाठी याचे मान्यवरांसोबत.
निलेश सरगोडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचा आहे. तेजस गोपणे सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा आहे. अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये, अनुप पाटील कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
वडापाव अवघाचं काही वडापाव अवघाचं काय पडते मन लेन काढेस. हो, चाय बी रेन काढेस.
चालू कुस्तीनंतर आकाश चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आणि स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं. केशव परिवाले जालना लाल पट्टी आणि विश्वचरण सोलापूर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं. श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी आणि रोहित मोडळे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं.
उपमहाराष्ट्र केसरी बापूसाहेब पिठे यांना मी स्टेजवर येण्यासाठी आमंत्रित करीत आहे. अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप वतीने त्यांचं सहर्ष असे स्वागत आहे.
सागर वाघमोडे पुणे जिल्हा,
ए रोहित, ए रोहित आजबे, रोहित खाली हो, महेश खाली हो, खाली हो, खाली हो. शिस्त पाळा, आपणच नाही शिस्त बिघडवायची. माग रोहित खाली बाळा, खाली ये, खाली ये बाळा.
सागर वानखडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये या. सलामुद्दीन मोहम्मद नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये या. क्वार्टर फायनल लढत चौऱ्याहत्तर किलो माती विभाग.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ, आनंद गुंजाळ यांच्या स्वयंसेवक पाण्याचे बॉक्स का माती आखाडा क्रमांक दोन वरती पाण्याची व्यवस्था करायची, पिण्याच्या पाण्याची.
एक अटीतटीची लढत चालू आहे. प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टीमध्ये लढतोय आणि सचिन मुळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये लढतोय.
डॉक्टर वैद्यकीय अधिकारी मॅट क्रमांक दोनच्या जवळ या. ब्लिडिंग झालेलं आहे. मध्ये सर आपला स्वयंसेवक पाठवा. मध्ये सर स्वयंसेवक पाठवा आपला.
आनंद गुंजाळ स्वयंसेवक, स्वयंसेवक मॅट आखाडा नंबर दोन वरती यायचे. स्वयंसेवक
चालू कुस्तीनंतर ब्याण्णव किलोच्या दुसऱ्या फेरीला सुरुवात होते. आकाश चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार राहायचंय आणि स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
मध्ये सर.
आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कुस्तीपंच प्राध्यापक दिनेश गुंड सर यांना विनंती आहे, मॅच क्रमांक एक वरती चॅलेंज आले.
आंतरराष्ट्रीय पंच उत्कृष्ट मार्गदर्शक प्राध्यापक दिनेशजी गुंज माथ्याकडे क्रमांक दोन वरती चॅलेंज आलेला आहे.
ओ अनिल सर, चाय घ्या मला.
आनंद गुंजाळ, अरे कपडा ठेवा खिशात पुसायला तुम्ही.
पैलवान काका शेळके, शंकर खोसे, दादू वस्ताद चौगुले
ओ अनिल सर,
रेड टू पॉइंट.
सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने
डायरेक्ट डेंजर नाहीये, बेली डाऊन आहे. रेडला टू पॉइंट.
पान दे रे इकडं.
Challenge loss.
अय ब्रो, पान दे ना.
माती विभाग
सहर्ष असं स्वागत आहे.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ, कपडा सोबत ठेवा तुम्ही आणि इथे मॅट आखाडा नंबर दोन वरती यायचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले ऋषिकेश पाटील कोल्हापूर हे पैलवान होते.
तत्पर वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या सर्व वैद्यकीय टीमचे आयोजक आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने हार्दिक आभार. मॅट आखाडा नंबर एक वरती मान्यवरांच्या हस्ते
नो पॉइंट. प्रॉपर कंट्रोल नाही. चार पैकी तीन अवयव आखाड्यावर पाहिजे. कुस्तीगिराचा पूर्णपणे ताबा पाहिजे. वेळ संपलेला आहे. पारत्रे पोझिशन मध्ये कुस्तीगीर पूर्ण केलेला नाही. नो पॉइंट. चला
संपलेल्या कुस्तीमध्ये
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ शिंदे अहिल्यानगर विजय. चौऱ्याहत्तर किलो माती विभाग क्वार्टर फायनल साठी प्रथम लढत होते सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालपट्टीमध्ये या विरुद्ध सलामुद्दीन मोहम्मद नाशिक शहर निळ्या पट्टीमध्ये या.
योगेश वारे यांनी स्टेजवरील मान्यवरांना चहा द्यावे. योगेश वारे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
माती आखाडा नंबर दोन वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन मुळे सोलापूर विजयी ठरला.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
बाबा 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 फोटो काढा.
ब्याण्णव किलो वजन गटाच्या दुसऱ्या फेरीला सुरुवात होते.
ज्योती वाटकर, ओंकार गायकवाड.
आकाश चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टी आणि स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक एक वरती चला.
चौऱ्याहत्तर किलो चौऱ्याहत्तर किलो माती विभाग क्वार्टर फायनल. सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालपट्टी, सलामुद्दीन मोहम्मद नाशिक शहर निळीपट्टी. पाहुण्यांच्या शुभास्ते सलामी झडते.
स्वयंसेवक माती आखाडा क्रमांक एक वरती या. जोन ठळक दिसत नाही.